एका राजाच्या दरबारात एक गायक आला. मैफल चालू झाली. गायकानं गाणं चालू केलं आणि गायकाचं गाणं ऐकून राजा प्रचंड खुश झाला. म्हणला, तुझ्या खात्यावर एक लाख जमा करतो. गायकाला आणखी उत्साह आला, तो आणखी चांगलं गायला लागला. राजा आनंदात म्हणाला, तुझ्या खात्यावर आता पंधरा लाख जमा करतो. मग तर त्या गायकाला भरूनच आलं, तो आणखी चांगला गायला लागला. राजा म्हटला, तुला पक्क घर देतो. गायकाला आणखी उत्साह आला. राजा म्हटला, आता तुझ्या मुलाला नोकरी देतो, प्रतिवर्षी दोन करोड नोकऱ्या देणारच आहे. गायकाला आनंदच आनंद झाला. मैफल संपली, गायक आनंदात घरी आला. बायकोला म्हणाला, राजाने आज मला बक्षिसं घोषित केली, पंधरा लाख खात्यावर जमा करतो म्हणले, पक्की घरं देतो म्हणले, नोकऱ्या देतो म्हणले, आता आपले बुरे दिन जाणार, अच्छे दिन येणार. बायकोलाही आनंद झाला. महिना झाला, दोन महिने झाले, तीन महिने झाले, चार महिने, वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष. बायको संतापली. गायकाला म्हणाली, पहिले राजाच्या दरबारात जा, पंधरा लाख कधी देणार आहे ते विचारा, घर कधी देणार आहे ते विचारा, पोरला नोकरी कधी देणार आहे ते विचारा, त्याशिवाय घरात पाऊल ठेवायचं नाही. गायक राजाकडे गेला. राजाला म्हणाला, आपली मैफल झालेली, तुम्ही माझं गाणं ऐकून मला बक्षिसं घोषित केली, पंधरा लाख खात्यावर जमा करतो म्हणला, पक्क घर देतो म्हटला, मुलाला नोकरी देतो म्हटला, महाराज तीन वर्ष झाली अजून काहीच नाही. तेव्हा राजे म्हणाले, हे बघ, तुझं गाणं ऐकलं की माझे कान खुश व्हायचे आणि माझं बक्षीस ऐकलं की तुझं कान खुश व्हायचे, हिशोब बरोबर. ह्या देण्या घेण्याचा विषय येतो कुठं? आमचं तरी दुसरं काय झालं? यांनी घोषणा करायच्या, आमचे कान खुश, आम्ही मतं द्यायची, त्यांचे कान खुश, पण आपल्या पदरात नेमकं पडलं काय? काय आलं हातात? काय झालं पंधरा लाखाचं? काय झालं दोन हजार बावीसच्या पक्क्या घरांचं? काय झालं दोन करोड नोकऱ्यांचं? काय झालं स्मार्ट सिटीचं? काय झालं आदर्श गावांचं? अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारणार होता, काय झालं त्याचं? हिंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभारणार होता, काय झालं? महागाई कमी करणार होता, काय झालं? शेतकऱ्यांना हमीभाव देणार होता, काय झालं? शेतकऱ्यांचं उत्पादन दुप्पट करणार होता, काय झालं? शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवणार होता, काय झालं? आज परिस्थिती काय आहे? जळगावमध्ये काही केळी उत्पादक उपोषणाला बसलेत. परवा त्यांच्याशी बोलणं झालं. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांना पीक विमा वेळेवर मिळाला, पण हे सरकार दखल घ्यायला तयार नाही. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, सोयाबीनला अकरा हजार रुपये दर होता, आज दर काय आहे? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, कपाशी अकरा हजार होती, आज दर काय आहे? अग्रिम विमा.